माळशिरस तालुक्यातील वाफे गाव परिसरात उसाच्या जागेत सापडलेल्या महिलेच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी येथील जिल्हा वसंत्र न्यायालयाने महत्वपूर्ण निर्णय देत आरोपीला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली चुलत भावासोबत वेमनस्यातून ही हत्या झाल्याचे न्यायालयाने निष्पन्न केले फिर्यादी मोहन शंकर बनसोडे यांच्या पत्नीचे आरोपी शंकर सर्वदे या चुलत भावाशी काही काळ अनैतिक संबंध होते मात्र हत्येच्या साधारण महिने आधी महिलेने हे संबंध पूर्णतः तोडले पूर्णतः तोडले त्यानंतर आरोपी सतत तिला भेटून पुन्हा नाते संबंध ठेवण्याचा दबाव टाकू लागला तिने नकार दिल्यास जीव घेण्याची धमकीही आले घटनेच्या दिवशी मोहन बनसोडे कामानिमित्त घराबाहेर असताना आरोपी शंकर सर्वदे महिलेची भेट घेतली होती त्यानंतर तिला शेतात नेऊन प्रथम तिच्यावर अत्याचार केला आणि नंतर गळा आवळून निर्दयीपणे जीव घेतला पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपीने मृतदेह अर्धनग्न अवस्थेत सोडून कपडे दूर नेऊन फेकल्याची समोर आले घटनेची तक्रार अक्रुज पोलीस स्टेशन मध्ये दाखल होताच तपासाला गती मिळाली आरोपीने स्वतःच पंचनामा दरम्यान घटनास्थळ दाखवून दिल्यामुळे तपास अधिक मजबूत झाला पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केलेले महिलेचे आणि आरोपीचे कपडे फॉरेन्सिक टीम कडे पाठवले तपास अहवालात आरोपीच्या कपड्यांवर रक्ताचे डाग आढळल्याने त्याच्या विरुद्धचा पुरावा अधिक बळकट झाला या प्रकरणात एकूण पंधरा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली यात फिर्यादीची आई प्रत्यक्षदर्शी तसेच तपास अधिकारी यांच्या जबाबाने आरोपीची भूमिका अधिक स्पष्ट झाली संपूर्ण खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एल डी होली यांच्या न्यायालयात पार पडली सर्व पुरावे साक्षी आणि तांत्रिक तपास अहवालांचा बारकाईने अभ्यास करून न्यायालयाने आरोपी शंकर सरबदे याला दोषी ठरवले त्याला आजीवन कारावास आणि hmm. दोन हजार रुपयाचा दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली